मित्रांनो, हे गरजेचं नाही की प्रत्येकाची बायको भांडूनच राग काढत्या. काय काय बायका जेवणात तिखट आणि मीठ टाकून पण राग काढत्यात हो.
जास्त
खरं का नाही? Mind it, mind it. तर मित्रांनो, कशा आहात सगळे? आनंदात? आई अंबाबाईच्या आशीर्वादाने तसंच श्री स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने सगळीजण आनंदात असतालच. तर आजचा व्लॉग थोडा खास आहे, कारण की आजचा दिवस पण थोडा खास आहे. तो का खास आहे ते आपल्याला पुढं कळेलच. तर पुढं भेटूया. काय इथं हे जागो आणि प्रतुल्य गेम खेळत बसल्यात इथं कम्प्युटरवर. खरे जागो, परीक्षा संपली का?
संपले की.
मग आता सुट्ट्या सुट्ट्या का?
उद्या मुंबईला जाणार.
प्रतुल्य? आता परीक्षा संपल्या आणि परत तुला लेक्चर पण चालू आहेत म्हणा दहावीचे. चांगला अभ्यास करायचा बरं का. आणि जागो, जास्त आगाऊपणा करायचा नाही, समजलं का? आता जागो आमचा चालला मुंबईला.
उद्या उद्या.
बर, उद्या चाललाय का मुंबईला? ठीक आहे, ठीक आहे, करा एन्जॉय करा. हे बघा, इथं काहीतरी गेम खेळत बसले ती.
एक एक राऊंड खेळायला, म्हणजे ह्याची एक रेस झाली की माझी, मग माझी झाली की ह्याची.
म्हणजे एक एक राऊंड का?
हा.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, खेळा खेळा खेळा. बघा, इथे स्वाती आहे. हो मॅडम, काय चाललंय?
चहा बनवते सगळ्यांसाठी.
तर चहा बनवायचं चालू आहे इथे.
तुम्ही पिणार का?
अशा पद्धतीनं. नाही नाही, चहा नाही. तर इथे चहा बनवत मग काय स्वाती मॅडम खुश आहेत?
हो, माहेरी जाणार आहे.
तर कळलं का खुशीचा राज हिच्या?
वर्षाच बोनस लागल्यागत वाटा लागलाय मला.
होय.
नवऱ्याने 15 दिवस दिलेत. मग तुम्हाला कसं वाटतंय?
मला आता काय माझी दर्द कहाणी सांगू तुला.
होय, दर्द कहाणी. बायको गाडीत बसली की मेरी बीवी मायके चली गई, खुशीत म्हणता की गाणं.
असू दे, असू दे.
हा? बायको गेली की मागे स्वतःच्या मनाने काय पण बनवून खाताय.
मग तेवढं तर बनवायला यायला पाहिजे का नाही?
बायकोला बरं चारत नाही कधी करून.
बायकोला चारायला लागल्यावर मग एक अवघड होते बघा. मित्रांनो, सगळ्यांना सांगतो, आपल्याला काय येतंय ते सगळं बायकोला कधीच दाखवायचं नाही.
हो.
कारण एकदा आपण केलं आणि तिला चारलं तर या पुढं अशी रीत पडते की हे तुम्हीच करायचं. आणि बायको ते काम टाळण्यासाठी काय करत्या की माझ्यापेक्षा तुम्हीच चांगलं बनवताय आणि तुम्हीच बनवा आणि तुम्हीच चारा, म्हणजे आपली आझादी संपली.
बघा, तुम्ही तुमच्या मनातच ठाम केलेलं आहे तसं.
ठाम नाही, खरंच आहे आजकालचं.
खरं काय नाहीये, गप्पा बसा.
गप्प बसा काय गप्प बसा, खरंच मी सांगवलंय, असंच आहे.
आज तरी बोलू नका असं.
बर, ठीक आहे. मित्रांनो, एक बुजुर्ग व्यक्ती असत्या, तर ती व्यक्ती सांगत्या की मी गेल्या 35 वर्षापासून गीताचा उपदेश ऐकत आहे आणि त्याप्रमाणेच वागत पण आहे. तर त्यांचं हे असलं ऐकून मला आहे ना मनात खूप सन्मान वाटला त्यांच्याबद्दल. तर एक व्यक्ती माझ्या शेजारी येऊन कानात मला काय सांगते माहिती आहे की गीता त्यांच्या बायकोचं नाव आहे. आता बोंबला म्हणलं, मग आम्ही आता आमच्या बायको नाव गीता नाही म्हटल्यावर आम्ही काय करायचो? बरं, असा विषय आहे, समजलं का?
स्वाती नाव घ्यायचं.
इकडे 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 इकडे. तर हे बघा, हा माझा भाचा आलेला आहे घरी. काय बघतोय बाबू? कुठं आंबा? कुठं? अच्छा अच्छा, आंबा गेले होय तिकडं. बरं चला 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 घरात, चला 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 चला, पळत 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 पळत, चला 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 चला.
हा, आता घरासाठी अननोन नंबरच येतो ना, हा घर.
हे आमचे भाऊजी, आई साहेब. आई साहेब आज खुश आहेत चहा पिऊन. स्पेशल चहा आहे आज आई साहेबांना.
आजच्या स्पेशल.
ए डोंबियो, नीरे नीरे नीरे, इकडे हाय करा.
इथे बघ, हे बघ, हे बघ. काय कर.
इकडे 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 इकडे, हाय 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 हाय
बटरफ्लाय कुठे बटरफ्लाय?
हाय हाय मामा.
हाय कर.
हाय मामा.
कशा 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 जरा केस आणती बघ.
मामा, मामाला सांग काय लाडू ये.
तिकडं कुठं, तिकडं कुठं, कुठं?
मामाच्या गाडीत बसणार गाडीत.
मामाची गाडी कुठं आहे? मामाची गाडी कुठं? ही आहे वय. आणि पप्पाची गाडी कुठे आहे? ती आहे वय. बर बर. इकडे बघ, इकडे बघ, इकडे ice cream ice cream ice cream.
आईस्क्रीम आणणार ice cream. मामा आईस्क्रीम घेऊन येणार आहे.
ये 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 ये, इकडं इकडे इकडे,
लई मोठी आईस्क्रीम घेऊन येणार आहे. आम्ही सगळे खाणार तुला.
लवकर लवकर लवकर. ABCD.
चुप बोल, चल बोल पटकन, जा बोल, जा बोल बाळा.
तू फिरायला जाणार ना?
एकदा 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 एकदा.
बाबू, गाडी कशी चालवतो दाखव मामाला.
प्रतू संघ जास्त घेते ते.
गाडी कशी चालवतो बाबू? अशा काय चालवली ना?
कशी कशी कशी?
अच्छा, तू घसरगुंडीमध्ये कशी खेळते?
पडशील पडशील पडशील,
मामा दाखव कशी खेळते.
निरक ABCD बोल. ए
पडल तो. हा बापरे.
घसरगुंडी कशी खेळते?
निरक ए बोल ए.
लाडू
आम्ही चाललो जा, तू ABCD बोलू नको ना, आम्ही चाललो.
चल आपण जाऊया पिकनिकला. आपली गाडीची चावी घेऊन
तर ह्या आमच्या भाच्याचे लई नावं आहेत. निरेक, भाच्या, लाडू, परत टोंब्या.
आपण कुठे जाणार आहे? फिरायला जाणार आहे ना? आईस्क्रीम पाहिजे ना आणि काय पाहिजे?
आईस्क्रीम पाहिजे होय. चला चला जाऊया, चला चला आईस्क्रीम खायला जाऊया.
मी आईस्क्रीम देते तुला, पी दे.
Ice cream ice cream ice cream ice cream. तर इथे आता आम्ही चाललो आहे फिरायला. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
हे बघा आमचा निरेक.
हाय कर.
हाय.
हाय.
सगळीजण कसे आहे?
हाय. हाय. आम्ही चाललो घरी.
निरेक, हाय.
हाय हाय.
करायचं नीट.
हाय.
हाय हाय.
होय होय. इथं सगळी भाजीची दुकानं आहेत. आणि खाऊगल्ली छोटीशी, तिथे फ्रुट्स वगैरे आहेत. आणि हा आमच्या कोल्हापुरातला रिंग रोड आहे. तर ही आमच्या इथली कळंबा जेल, कोल्हापुरातली कळंबा जेल आहे. पाहू शकता आपण, ही त्याची बाउंड्री आहे. आता आम्ही सध्या कळंबा एरियात आहोत.
तर हाय गाईस, आज माझ्या मम्मी आणि पप्पांची ॲनिव्हर्सरी आहे. तर चला बघू. पप्पा, happy anniversary.
Thank you, thank you. Ayushman भवा.
तर ही आमची आजी, हा निरेक.
हाय बोला, हाय दादा.
हाय दादा, हाय हाय.
माझे मामा.
नमस्कार.
दादा.
यो.
आणि ही माझी मम्मी.
नाही तर आमचं काही नियोजन नव्हतं.
मम्मी.
असं करतात.
Happy anniversary.
आतो काय काय आणि
काय नाही, आज माझ्या भावाचा आणि वहिनीचा बर्थडे अॅनिव्हर्सरी आहे.
हा बघा केक. बघा ही आमची काकू.
लय मार खाशील.
काकू काकू.
नाही ते अगं ब्लॉग बनवायला.
अहो मी ते
या आमच्या काकू,
हाय.
या आमच्या आजी,
म्हणले तिथं
ते कुठे आहे?
पलीकडची आजी.
पलीकडची आजी, न्यू आजी.
या इथं मॅच बघत आहे. काय लाव.
तर हे बघा, आजचं सेलिब्रेशनचा केक आहे. ही आमचा लाडू आहे. लाडू, केक चांगला आहे का निरेक?
इकडे बघ, आम्हाला सांग, छान आहे, छान आहे, छान आहे. त्याचे केस कापून आणायचे म्हणून त्याचे फोटो घ्यायचे चाललंय.
या पद्धतीने केक आहे.
मॉडेल आहे.
सोलापूरमध्ये चालत नाही तर मुंबईमध्ये चालतंय आपल्या.
झालंय कोल्हापूर, आता मुंबईत झालंय, समजलं का?
आणि कोकणमध्ये. हो ना. बाबू, तू केक बी लांब बघ.
तुमच्या इथे चालत नाही आता काय करू आम्ही?
अख्खी तांदूळ ठेवायचे पाहू.
तुमच्या इथे चालत नाही आता काय करू आम्ही?
या काकू.
Thank you.
266 झाले.
चमचा आणशील का नाही रे? एक चमचा आण.
चांगले बनवले तरी.
ए बाबू, जागो जागो,
अरे तू कुठे गेला? शूटिंग करणार कुठे?
चमचा जवळ.
जागो हा इथे.
चमचा एक घेऊन ये.
ए, शूटिंग करताय लोकांना.
लग्न करून,
मग मी हाताने घे ना आणि खा ना.
काय लग्नापूर्वी
नाही बाई,
तर मम्मी आणि पप्पांची
लग्न करून
हळदी कुंकवाच
अॅनिव्हर्सरी आहे.
दरे
वहिनी, माझा नवरा काय म्हणतो बघितलंय का?
अक्का खायचा.
ओ, माझा नवरा काय म्हणतोय?
लग्नात म्हटलं रे, अक्की जिलेबी खाऊ, अक्क खाऊ.
लग्न करून पछतायला का खुशी आहे?
आ
अरे
दादा सांगतील थांबा त्यांच्याकडनं काय.
खाय पछताय और ना खाय भी पछताय. काय झालं? काय पाहिजे?
चला, लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बघा, तू हॅपी बर्थडे केला का मामा मामीला?
सुखी राहा, सुखान संसार करा. हे धरा.
मामा मामीला करायची हॅपी बर्थडे.
चला, बारी बारी.
तर हा आमचा निरेक.
थांब ना, आपण पण आरती करायची आहे.
ए बाबू, तू पण हे कर.
शुभमंगल सावधान.
ए बघ, इकडे बघ मामाला.
नीट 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 पकड रे बाळा.
काय पाहिजे, काय पाहिजे?
तेवढं आता काय चालू नका मात्र करा तेवढं.
इकडं मी घेऊन बसते.
ठेवले कशात संपवायला ते. जळजळ करायला लागले हो.
फोटो काढायचा आहे.
ओ, माझा फोन द्या, ह्याला फोटो काढायचे.
असू दे की.
तो कुठं पण काढते, फॅन दिसणार, अर्धे पाय दिसणार, अर्धा हात दिसणार.
तुम्हाला श्रीजाला चालून सवय झाली नाही वाटत.
म्हणून असं दाबायचं.
चम्मच नाही घेतात ग्लास.
इकडं अशी वगैरे.
फ्रीज मध्ये ठेवून का घट्ट झाले.
दीदी डायटिंग वर आहे का बस की?
अगं
चहा पित नाही घरात.
अगं उदंड आयुष्याने पूर्ण छान संसार. हा का?
काय? होट्या पुढे जातो.
आणि शंभरी गाठा.
मामा तुझा फोटो काढला.
अरे काढलं की.
बघून दे रे.
मामा आ करून तर काढले. छान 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 बाबू, छान छान.
माझी पोर, माझी पोरगी, माझी पोरगी, माझी पोरगी.
चकला काढलं मामाचे फोटो, मामीचे काढलं. मग मामी लाडू बनवणार नाही, पेढा देणार नाही, चॉकी देणार नाही.
थांब बाबू.
तेल मला तेल नको असेल.
करायची
मधाचं चाटण करायला गबस की.
बाळा आता नवीन बोलणार आहे.
हा.
सगळीकडे ते पाकोड खायचा.
नंतर ते गुलाब उचलायचं.
त्यांना
तू पण मामाला बाबा मामाला हा.
दादा, नंतर ते गुलाब उचलायचं आणि प्रपोज करून दाखवायचं कसं.
त्यांनी मला प्रपोजच केला नाही.
मग आता करतोय की.
गुलाब कुठं आहे?
ते काय?
हे काय?
गुलाबाच्या जागी असा खटके.
काय पाहिजे?
हा बोल ना.
साडी घातल्या म्हणलं काय?
आज स्वतः साडी, साधी साडी.
काय पाहिजे?
गरम आले म्हणून काय काय
का पाहिजे?
मामाला टिका लाव.
तिला नवीन साडी आणली मी परवा.
लाव लवकर.
तेव्हा पण घातली.
मामीला
ताई आल्यात म्हणून सेलिब्रेट करायला लागले.
मामीला
मामीला लावा, मामीला.
तिला घाल बी म्हटलं मी मगाशी.
अगो बाई, बघ कुठं होतं ते.
होय, मामाला मामाला लावलं नाही?
लावलं लावलं.
लावलं का? त्याला आवडतंय सगळं लावायला ते.
बाबांना लाव. त्या हातात लागलं तेच लाव.
त्या हाताला लागले ना तुझ्या, हा, ते लाव बाबाला.
उद्या झाडं उगवली पाहिजे तांदळाची.
आमच्या लग्नात पण गुलाबजामच होते.
बाबा खाली वाकले तर तो लावत नाही.
डोक्यावरती उद्या झाडं आली पाहिजे तांदळाची.
होय होय होय.
पाणी टाकायचं
होय, आता भात शेती होणार आहे.
आता शेतीच करायची.
आता केक कापणार आहे.
अगं ते फ्रीज मध्ये ठेवून ठेवून घट्ट झाल्यात.
होय, असं बाहेर ठेवलं तर खराब बुरशीच लागते.
होय ना, आता तीन बनवून द्या.
श्रीजा झोपल्या?
हो, झोप आहे जागी कणकणी बाळ झोपले.
श्रीजा, श्रीजा.
थांब, आता फॅन लावूया आपण.
तर एवढे लोक आलेले आहेत आज.
मग तसं
काय पाहिजे?
तेच चटणी भाकरी टाकत.
यो यो यो.
मामा आईस्क्रीम देणार आहे, अजून एक आईस्क्रीम देणार आहे मामा केक कापल्यानंतर.
ये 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 ये.
ए प्रतुल, या या मध्ये चल.
जा प्रतू, तुम्ही दोघं बसा.
चालू व्हायचं.
ये प्रतुल.
हे कोण आहे कोण?
1 2 3 अडीच.
अडीच.
अरे गुलाब.
फोटो काढून. 1 2 3 4.
<laughs>
आता पप्पाला मम्मीला दोघाला माझ्यातर्फे दोघांनी करा.
आला नाही क्रीम क्रीम.
मामाला केक भरव.
आता बनवणार की बाळ.
ए, लावशील काय? हा, बस.
ये छकुला.
ठीक आहे पप्पा.
बाबू तुला
शाबास.
हे घे, काढ.
एकदम बोलो.
आता आता फोटो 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 अरे
व्यवस्थित काढ लांबून.
मामा दिसला पाहिजे त्या.
तुझा बोट कॅमेऱ्यावरून काढ बाबू, इथं ठेवायचं.
शाबास.
काय?
आला का? आला? आला?
अरे काढ काढ.
आला?
अरे वा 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 वा.
आय शाबास. दाखवा आता, दाखवा जा जा दाखव फोटो दाखव.
ये, ये, केक खा.
प्रपोज नाही केला.
ये लवकर मामाचा.
हा आता करणार की ते भर पहिले खायला द्यायचं मग बोलणार ना.
म्हणलं एवढं
तू कर त्याला.
ये धर.
गुलाब आहे.
हा,
गुलाब आहे, गुलाब.
काय
धर ना.
पाहिजे बाबू?
हे गुलाब धर बाबू.
तर तुला काय पाहिजे बघ.
काय पाहिजे घे आता.
नावाचं.
सॉरी.
काय झालं, काय झालं?
तर अशा तऱ्हेने आज आमच्या लग्नाचा वाढदिवस होता, तो साजरा झालेला आहे आणि सगळ्यांनी मस्तपैकी नाश्ता पण केला, एन्जॉय पण केला आणि आता आजचा दिवस पण संपत आला आहे.
उद्याचा दिवस चालू होणार आहे आणि उद्या मी माहेरी जाणार आहे.
आणि बायको आता चालली आहे माझी माहेरी. खुश आहे त्यासाठी, भरपूर खुश आहे.
आता आम्ही एकटंच राहायचं आहे आणि घरातली कामं करायची आहेत.
तर कसं वाटलं आजचा दिवस?
आजचा दिवस छान वाटला की मस्त वाटला. आणि जागो पण आमचा चाललाय आता मुंबईला.
उद्या
त्याला पुण्याला ड्रॉप करणार आहे.
नाही, मुंबईला.
मग
हिला ड्रॉप करणार आहे पुण्याला.
तर आजचा व्हिडिओ इथं संपवत आहे आम्ही आता. आणि आवडला असेल तर लाईक करा. अद्याप सबस्क्राईब केलं नसला तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. तुम्ही आहे म्हणून आम्ही आहे, एवढं लक्षात ठेवा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. चला तर बाय, जय शिवराय.
जय शिवराय.